डोंगरगाव येथे दारूचे नशेत इसमाने लावली घराला आग. गॅस सिलेंडरचा स्फोटाने घराचे नुकसान. सुदैवाने जीवितहानी टळली. महागाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध गावठी दारूची विक्री सुरू आहे. या गावठी दारूमुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडले, तर अनेकांचे संसाराची राखरांगोळी झाली. महागाव पोलिसांच्या आशीर्वादाने डोंगरगाव शिवारात मोठ्या प्रमाणात गावठी दारू विक्री सुरू आहे. याच दारूच्या नशेत एकाने स्वतःच्या घराला आग लावली. या आगीमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. मात्र परिसरातील नागरिक धावून आले व घरातील मंडळींना बाहेर काढल्यामुळे अनेकांचं प्राण वाचले व जीवितहानी टळली. मात्र याच दरम्यान गॅसचा स्फोट झाल्याने घराचे मोठे नुकसान झाले. प्राप्त माहितीनुसार डोंगरगाव येथील रहिवासी सय्यद समद सय्यद मुसा यांनी आज बुधवारी दुपारी दारूचे नशेत घराला आग लावली. काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले व घरात असलेल्या गॅस सिलेंडरने पेट घेतला. परिसरातील नागरिकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी दारुड्या सय्यद मुसा याला बाहेर काढले व घरातील मंडळींना तात्काळ बाहेर काढले. याच दरम्यान गॅसचा स्फोट झाल्याने घरातील सदस्यांचे प्राण वाचले. घटनेची माहिती गावातील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ता व पत्रकार सय्यद मुदस्सीर यांनी तहसील प्रशासन व पोलिसांना दिली. घटनास्थळी तहसीलदार अभय मस्के, नायब तहसीलदार, तालुका पुरवठा अधिकारी मोहन कोल्हे, डोंगरगाव येथील तलाठी खोकले, तलाठी देशमुख, कोतवाल देवान फोपसे हे दाखल झाले व पंचनामा करून माहिती घेतली. यावेळी गावकऱ्यांनी तहसीलदार व ठाणेदार यांच्याकडे गावातील अवैध गावठी दारू बंद करून कारवाई करण्याची मागणी केली. सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार पंकज दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार S I Shyam Landge, police head constable Harshdeep Panditkar करीत आहे.